माझं वय म्युच्युअल फंडात गुंतवण्यासारखं नाही आहे.
हं.
It is already too late.
हं.
पण ठीक आहे आता.
मी म्हटलं माझ्याकडे चांदी आहे, मी ती चांदी मोडते आणि तुझ्याकडं पैसे ठेवते, तू मला काय पेन्शन येईल ती दे.
हं. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. अ, सर, आधी तुमचा परिचय आम्हाला द्या, मग मॅडम तुम्ही अ, अ, तुमचा परिचय द्या सर.
ओके. माझं नाव महादेव होले. मी किर्लोस्कर कमिन्स आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन यामध्ये जवळजवळ पस्तीस वर्ष नोकरी केली. आता रिटायर होऊन पंचवीस वर्ष झालेली आहेत.
वा.
I am eighty five completing now. आणि बस, बाकी तसं खास काही करतच नाही. भविष्य वगैरे बघतो, अभ्यास केला आहे वीस वर्ष.
वा.
बस.
माझं नाव विजया होले, मी गृहिणी आहे. तसं काही फारसं केलं नाही, पण एक वीस एक वर्षापूर्वी थोडीशी शेती केली होती, एवढंच. त्याच्यानंतर मी काहीही करत नाही आणि आता घरीच असते.
वा. नाही नाही, काही न करणे पण कधी कधी, आणि गृहिणी आहात, गृहिणी असणं हे खूप मोठं काम आहे. मी माझ्या आईला बघतो तर ती पण आहे, आणि that is a one full time job ह्याच्यावर. अ, तुम्ही उल्हास सरांच्या अ, परिचयात कसे आलात किंवा उल्हास सरांच्या संपर्कात कसे आलात?
उल्हास हा माझा नातेवाईक आहे, मा मी त्याची आत्या आहे, माझ्या भावाचा मुलगा आहे तो.
अच्छा. अच्छा. वा. आता उल्हास सर गुंतवणूक, फायनान्स, मार्केट याच्यामध्ये काम करतात हे तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही उल्हास सरांकडे कधी गुंतवणूक सुरू केली?
काय झालं, माझ्याकडे काही शेअर्स होते.
हं.
आता शेअर्स सारखे ते खालीवर तर चालूच असते त्याचं. आणि रिटायरमेंटनंतर मला तशी पेन्शन वगैरे काही नाही आहे, कारण मी प्रायव्हेटमध्ये जॉब केलेला, त्यामुळे इन्कमचं हे तसं प्रॉब्लेमच होता. आणि मी जी काही इन्व्हेस्टमेंट केली होती ती काही चुकीमुळे किंवा अज्ञानामुळे ती इन्व्हेस्टमेंट मी ती अशीच विकून वगैरे टाकलेली होती. त्यावेळी प्रॉब्लेममध्ये होता. हा ज्यावेळी त्याच्या नोकरीच्या ठिकाणून बंगलोर, हैदराबाद इकडून पुण्यात आल्यानंतर मग आमचा तसा संबंध जादा वाढला. आणि त्याला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की नाही, हे शेअर्स ठीक आहे काही लिमिटपर्यंत, पण काही बेसिक रिक्वायरमेंट असणं आवश्यक आहे. म्हणून मग काही अमाऊंट माझ्याकडची, काही शेअर्स विकले आणि त्याच्याकडे दिले.
हं. हं.
त्याने ते गुंतवले आणि त्याच्यावरनं मला दर महिन्याला अमाऊंट मिळत असते काही.
कारण म्युच्युअल फंडामध्ये काय गुंतवले आणि थोडे अमाऊंट फिक्समध्ये कुठेतरी टाकली त्यांनी, ते त्या ह्याच्यामध्ये ते दर महिन्याला मला मिळते अमाऊंट.
हं. हं, हं, हं. एक छान, एक व्यवस्थित, एक काय म्हणू म्हणाल, छान सेटलमेंट एक छान झाली तुमच्या गुंतवणुकीची, तुमच्या तुम तुम्ही तुमच्या मेहनतीने कमवलेल्या पैशांची आपण म्हणू शकतो.
आणि अजूनही काही शेअर्स माझ्याकडे आहेत.
हो.
आता सध्या टोटली डाऊन असल्यामुळे मी थांबलो आहे. एक सहा महिने थांबून काही बऱ्यापैकी अमाऊंट मी त्याच्यातनं काढून म्युच्युअल फंडामध्ये गुंतवायचं. ॲक्च्युली आता माझं वय म्युच्युअल फंडात गुंतवण्यासारखं नाही आहे, कारण हे अमाऊंट यायला काही वर्षे जावी लागतात ना.
हं.
पण ठीक आहे, मुलाला होईल किंवा कोणाला तरी होईल, पण ते जी अशी जी एवढीच अमाऊंट राहायच्याऐवजी ते एक्सपांड होईल, म्हणजे अशी आयडिया.
हं. तुम्ही म्हणालात पंच्याऐंशी तुम्हाला आता सुरू होईल. अ, तुम्ही बापरे!
सत्याहत्तर.
आणि हे आता या वयात तुम्ही प्रॉपर मार्केटमध्ये गुंतवणूक आणि करताय आणि रादर इंटरेस्टेड आहात आणि ते शिकून पण घेताय, हे ॲक्च्युली खूप फॅसिनेटिंग आहे.
याचं कसं झालं, वेळ झाला खरं ह्या गोष्टीला.
हं.
म्हणजे आम्ही ज्यावेळी कमीचमध्ये नवीन होतो, पगारही कमी होते, तर तिथं काम करणारे काही एजंट आपले साईड बिझनेस म्हणून करणारे ते यायचे, ते मेनली एल आय सी काढा म्हणजे आम्ही आपलं पाच हजारच एल I C, ते हप्ते तर बस जायला पाहिजे ना वगैरे असं.
हं. हं. हं, हं. हं.
मग हळूहळू म्युच्युअल फंडावाली लोकही यायला लागले, असं हे होत गेलं.
हं.
त्यामुळे it is already too late.
हं.
पण ठीक आहे आता.
इट्स नाही नाही it's never too late to start. म्हणजे आणि सर आता तुम्ही आधी म्हणजे एक तुम्ही जर तुमच्या कमिन्सच्या वेळेचे जर काही किस्से आम्हाला सांगितले तर खूप मजा येईल की त्यावेळेला गुंतवणूक म्हणजे काय होतं आणि आता जे तुम्ही बघताय गुंतवणूक म्हणजे काय आहे, त्याच्याबद्दलची जी सगळी काय म्हणू आपण त्याला हवा जी आहे त्यावेळेला कशी होती, आत्ता कशी आहे?
सांगतो ना. पहिली गोष्ट म्हणजे बाहेर गावून आम्ही लोक आलेलो, त्यावेळी आम्हाला पुण्यात घर पाहिजे. घर पाहिजे म्हणजे मग बुकिंग पाहिजे फ्लॅटचं, ही एक बेसिक गुंतवणूक. ते गुंतवणूक म्हणून बघितलं नाही जायचं ॲक्च्युली, हे रिक्वायरमेंट आवश्यकता म्हणून बघायचं.
हं. हं. हं.
पण गुंतवणूक म्हटलं की एल आय सीच हे व्हायची, दुसरं काही पर्यायच कोणी सांगायचं नाही, माहितीही नव्हते लोकांना, आणि जे काही छोटे छोटे होते ते आमच्यापर्यंत पोचले नाहीत.
हं. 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 हं.
त्यामुळे आम्ही काही म्हणजे ओव्हरऑलच साधारण हे अशा टाईपचं.
हं.
आणि अगदीच हे झालं तर सोनं, म्हणजे बायको आपले दर एक ग्रॅम सोनं घ्यायचे अडीचशे रुपयाचं, सव्वाशे रुपयाचं, म्हणजे असं.
बरोबर. कुठे ते दोनशे अडीचशे
कुठे अडीचशे रुपये तोळा होतो त्यावेळी, तोळा दहा ग्रॅम.
बापरे.
पण ते पंधरा वीस रुपयेसुद्धा एक ग्रॅमला काढायचे म्हणजे मुश्किलीची गोष्ट होती हो.
बापरे! हां. तुमचे सुरुवातीचे दिवस कसे होते? म्हणजे लाईक म्हणजे लग्नानंतरचे, सरांसोबतचे?
जनरली तेव्हा म्हणजे असं बँकेत पैसे ठेवावेत वगैरे असं काही नव्हतं. जे घरात खर्चायला द्यायचे त्याच्यातनं जे उरतील त्याच्यातनं चांदी घे, सोनं घे, असं मग काय ते करंडे घे, कुठं देवाचं तामण, देवाची भांडी घे, असं सगळं आम्ही करायचो.
हं. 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 हं.
मग बँकेत ठेवायला पैसेच नसायचे, मग हे असे गुंतवणूक हे.
हं.
मग नंतर काय झालं, आत खूप वा भाव वाढायला लागले. आता दोन वर्षापूर्वी हा जेव्हा ह्यांनी हे हा सु सुरू केलं तर दोन वर्षापूर्वी माझ्या मनात आलं, एवढी चांदी आपण घरात ठेवणं बरोबर नाही आणि आता ही करायची तरी काय.
हं. हं. हं.
सुनेला म्हटलं ने, ती नको म्हणाली, मुलगी नको म्हणाली. तर मग मी ह्याला एक दिवस म्हटलं म्हटलं उल्हास मला पैसे मिळतील माझे स्वतःचे असं काही आहे. तो म्हणला का गं आत्या? तर मी म्हटलं माझ्याकडे चांदी आहे, मी ती चांदी मोडते आणि तुझ्याकडं पैसे ठेवते, तू मला काय पेन्शन येईल ती दे दर महिन्याला.
हं. हं.
तो म्हणला काय हरकत नाही, करते. मग मी ती चांदी सगळी मोडली आणि त्याच्याकडे पैसे दिले. आज तो दर महिन्याला मला पेन्शन देतो.
वाह!
मग माझे हे स्वतःचे पैसे की मला कुठेही जायचं म्हटलं किंवा काय तर स्वतः हात पसरावा लागत नाही आता.
हो. खरंय, खरंय.
<laughs> तर हे असं झालं माझं.
वाह! नाही आणि त्यांनी ना आता या वयात तुम्ही आता रिटायर, तुम्ही तर सर तुम्ही म्हणालात पंचवीस वर्ष झाले, तुम्ही गृहिणी आहात आणि आता तुमच्यावरचा भार मी अज्युम करतो तुलनात्मक थोडा कमी झाला असेल थोडाफार.
आधी चांदी इतकी स्वस्त होती की वाटत नव्हतं हे मोडावं म्हणून.
हो.
म्हणजे आम्ही लोकांना प्रेझेंट पण द्यायचो चांदी, काय द्यायचं.
हो.
आता तशी ते वेळ नाही आहे लोकांची देण्या इतकं आपल्याला. म्हटलं या चांदीचं मग जसे भाव वाढायला लागले तसं मी त्याला म्हटलं, म्हटलं मोड, म्हटलं दे तुला ठेव, देतो तुला मी हे कर.
अच्छा.
मग त्याच्याकडे त्यांनी मला व्यवस्थित हे दिलं आणि की नाही आता असं वाटतं की अजून घेतली असती आणि तर बरं झालं असतं ना, अजून आपल्याला त्याच्याकडे हे ठेवता आलं असतं.
मग आता कसं वाटतं म्हणजे हा अनुभव सगळा जो होता? <laughs>
त्यात तिचा भिशी हा एक
खरंय, खरंय.
आणि हां
प्रकार ॲड झाला आहे बरं का त्या
हो.
हां की बी आमची म्हणजे खूप जुन्या लोकांची, आमच्या शेजारी आम्ही आधी एकेका खोलीत राहणारी लोकं होतो, म्हणजे
पैशात.
हं.
चाळीत राहणारी, अशा सगळ्यांचे आता सगळ्यात चांगल्या परिस्थितीत मग आम्ही भिशी लावली.
हं. हं.
ती भिशी मी साठवून साठवूनही ते पैसे त्याच्याकडे गुंतवते.
अरे वाह! वाह!
की आता मला म्हटलं <clears throat> घ्यायचं काहीच नाही आपल्याला आणि आता गरजही नाही आहे कशाचीच.
हं. हं, हं.
तर म्हटलं मग हे पैसे काय, तर तो म्हटला तुला जमेल तसे माझ्याकडे आणून दे, मी गुंतवत जाईल तुझे, तुला प अजून पेन्शन मिळेल म्हणला. मग असं कर.
मग हे आता ही जी तुम्ही गुंतवणूक करता सर, ही नाही म्हणतात म्युच्युअल नाही म्हणता म्हणता म्युच्युअल फंडमध्ये वगैरे जाते.
हं.
म्युच्युअल फंड is मार्केटमध्ये लिंक आहे.
हो हो.
तुम्ही ॲज अ जनरल माहिती म्हणून मार्केट बघता का?
बघतो ना मी आता ते हे करतो ना शेअरचं, लक्ष असतं.
बघता. अच्छा. लक्ष असतं. मग असं थोडं ठीक आहे, तुम्ही तुम्ही बघत नाहीत.
मी काहीच बघत नाही, मी काहीच
निवांत आपलं छान, अ, बढिया. सर, तुम्ही ज्यावेळेला बघता, आता ठीक आहे, अ, आता तुम्ही एवढं अफेक्ट नाही होत किंवा हे जेव्हा मार्केट असं वर खाली होतं तेव्हा तुम्ही असा विचार करता की अरे यार, हे जर त्यावेळेला अ, झालं असतं माझ्यासोबत तर मा त्यावेळेला तुमची रिॲक्शन कशी राहिली असती आणि आत्ताची रिॲक्शन कशी आहे?
अहो, अगदी सुरुवातीला कधीतरी मी पाच हजार दहा हजार असे गुंतवले होते, पण याचा एवढा मोठा राक्षस तयार होईल हे कधी स्वप्नातच आलं नाही. त्यामुळे त्या पुढे दोन वर्षांनी कधीतरी विकले.
हां.
याचं नक्की काय होणार आहे याची एक तर कोणी हे करून नाही दिली माहिती म्हणा किंवा कोणी असं इम्प्रेस केलं नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि आम्ही बाहेरगाव खेडेगावातनं असल्यामुळे हे शेअर म्युच्युअल फंड म्हणजे अजूनही अज्ञानच आहे म्हणजे बाहेर असं आहे.
बरोबर. हो, हो.
तर ते हे आता ज्या लोकांनी कधीतरी पंचवीस तीस वर्षापूर्वी ते लक्षाधीश काय कोट्याधीश झाले, म्हणजे आम्हीही त्यातले होऊ शकलो असतो.
हां. हम्म.
म्हणजे आमच्याकडे खूप पैसे नसतील पण बऱ्यापैकी पैसे आले आणि गेले, असं झालं ते.
हम्म. बरं. तुम्ही ॲक्च्युली सर आता ते अज्ञानाबद्दल बोललात की तुम्हाला हे ज्ञान कळलं, मिळालं, ते, ते आपण म्हणलं हे never too late to learn, never too late to invest.
हो.
तुम्ही आता हे अज्ञानाचं जे ज्ञानात कन्व्हर्जन झालं, आता ते तुम्ही दुसऱ्यांना देता का? दुसऱ्या तुमच्या आजूबाजूच्या लोकांना उल्हास सरांकडे यायला प्रेरित
बऱ्याच लोकांना देतो आम्ही हे, कारण मला माहिती की मित्र आहे किंवा असं काही हे, तर इवन आमचे शेतीवाले मित्र आहेत, कधीतरी एकदम शेवग्याच्या शेंगाचा भाव पावणे चारशे रुपये किलो वगैरे होतो. म्हणजे जिथं चार दोन लाख चार लाख व्हायची तर ती चाळीस लाख होतात. तर त्या लोकांनाही सांगतो, अरे बाबा हे ठीक आहे, म्हणजे वरखाली तर होतं आहे, पण हे वरचे पैसे तुम्ही गुंतवा ह्याच्यामध्ये.
सरांकडे पाठवता?
पाठवतो, काही येतात, काही आता काही लांब आहेत ते अजून यायचे, म्हणजे असे.
यायचे. वा, छान छान, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आणि या वयात तुम्ही गुंतवणूक करताय, लोकांना सांगताय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्धास्त आणि एकदम इंडिपेंडंट आहात,
की
येस,
हो.
हे खूप महत्त्वाचं आहे.
या,
So thank you so much आल्याबद्दल, आमच्याशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
thank you.